जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, तुम्ही पाहत आहात महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल Aple Sarkar Aplya Yojna. तर बघा, आता राज्यभरातील ज्या काय तमाम एक लाखाहून अधिक अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस ताई आहेत, त्या सर्व ताईंसाठी महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, आता आतापर्यंत आपण राज्यभरातील जे काय सगळ्या जे अंगणवाडी भरती झाली त्या संदर्भातली सविस्तर माहिती आतापर्यंत आपण सर्वांपर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेकांना त्याच्यातून लाभसुद्धा झालेला आहे. भरती संदर्भातली सर्व सविस्तर इत्यंभूत माहिती, ए टू झेड प्रश्न, शंका कुशंका या संदर्भातली सविस्तर आपण माहिती दिलेली आहे यापूर्वी वेळोवेळी. शिवाय प्रत्येकांच्या कमेंटला स्वतः जातीने लक्ष घालून उत्तरसुद्धा दिलेलं आहे. अंगणवाडी सेविकाचा अर्ज कसा भरायचा, अर्जाचा नमुना कसा असतो, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र असते त्याची व्याख्या काय, ते तो अर्ज कसा भरायचा, किती कुटुंब कुटुंबात किती मुलं असल्यानंतर ते लहान कुटुंबाचं लहान कुटुंब ठरतं, कुटुंबात तीन जरी मुलं असली तरी ते सुद्धा ते लहान कुटुंब ठरतं, मग त्याची त्याची व्याख्या काय, त्याची परिभाषा काय, विधवा स्वयं घोषणापत्र, रहिवासी घोषणापत्र या संदर्भातली सर्व जे जे काय कागदपत्र जोडायची ते सुद्धा सर्व इत्यंभूत माहिती आपण यापूर्वी झालेल्या राज्यभरातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस भरतीमध्ये दिलेली आहे. तर त्यानंतर भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे राज्यामध्ये. आता तिथून पुढं आता जे काय अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडी मदतनीस आहेत, त्यांची नियुक्ती सुरू झालेली आहे. आता आपण सर्व जिल राज्यभरातील सर्व जिल्ह्यातील जे काय अंगणवाडी आहेत त्याची माहिती दिलेली आहे, कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत. आता विषय आहे बघा, अंगणवाडी मदतनीसांना, अंगणवाडी सेविका ताईंना त्यांना किती मानधन मिळणार आहे, किती रुपये त्यांना पगार मिळणार आहे, या संदर्भातला विषय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कृपया सर्वांना नम्रतेची विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण बघा. अंगणवाडी सेविकांसाठी किती पगार आहे, तर अंगणवाडी सेविकांना तेरा हजार रुपये पगार मिळणार आहे आणि अंगणवाडी मदतनीसांना सात हजार रुपये ते साडेसात हजार रुपये पगार मिळणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात पगार हा वेगवेगळा आहे, कारण प्रत्येक जिल्ह्याचा जी आर हा वेगवेगळा आहे, वेगवेगळे त्या त्या जी आरमध्ये माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही म्हणाल आता प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळा पगार कसा, तर आता तुम्ही त्या संदर्भातला प्रश्न जाऊन त्या त्या जिल्ह्यातील संबंधित अधिकाऱ्यांना विचारू शकता. आपण तेवढं काय काय खाटाटोप करणार नाही. मात्र आता कोणत्या जिल्ह्यात अंगणवाडी सेविकांना किती पगार आहे, कोणत्या जिल्ह्यात अंगणवाडी तर मदतनीसांना किती पगार आहे, या संदर्भात थोडीशी झलक आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, आता एक जी आर आपल्यापर्यंत आलेला आहे, आपल्याकडे आहे. हा सातारा जिल्ह्याचा जी आर आहे. त्याच्यामध्ये बघा आता हा कुठला जी आर आहे, तर हा जी आर आहे कराड सातारा, हा तर त्या जिल्ह्यातील जी आर आहे. याच्यामध्ये बघा जी आरमध्ये म्हटलेलं आहे पदाचे नाव अंगणवाडी सेविका व मदतनीस, आणि त्याच्यामध्ये मानधन किती दिलं जाणार आहे? अंगणवाडी सेविका एकत्रित दर महा मानधन अंदाजे किती असणार आहे? तेरा हजार रुपये असणार आहे. अंदाजे म्हटलं हे फिक्स नाही. तर अंगणवाडी मदतनीस एकत्रित दरमहा मानधन अंदाजे किती रुपये असणार आहे? साडेसात हजार रुपये असं मानधन असणार आहे, असं सातारा जिल्ह्यातील अंगणवाडी विभाग महिला व बालविकास विभागाने म्हटलेलं आहे. तर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सात हजार रुपये असं मानधन म्हटलेलं आहे अंगणवाडी मदतनीसांना आणि अंगणवाडी सेविकाताईंना तेरा हजार रुपये असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता प्रत्यक्षात त्यांच्या जॉईनिंग झाल्यानंतर पहिला महिना भरल्यानंतर प्रत्यक्षात त्यांच्या हातात किती रुपये पडतात याच्याकडे आपलं लक्ष लागलेलं आहे. आपण एखाद्या अंगणवाडी सेविकांच्या नवीन भरती झालेल्या अंगणवाडी सेविकाताईंच्या संपर्कात राहून त्यांना किती पगार मिळाला, किती पेमेंट मिळालेलं आहे, पहिल्या महिन्यात किती ठरलेलं आहे याची तुमच्यापर्यंत माहिती आपण पोहोचवणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही आपला चॅनल पाहत राहा. अंगणवाडी सेविकाताईंसाठी आपण वेळोवेळी अत्यंत महत्त्वाची आणि चांगली माहिती देत असतो. त्यामुळे सर्व राज्यभरातील तमाम अंगणवाडी सेविकाताईंनी आणि नवीन अंगणवाडीमध्ये भरती होण्याची इच्छा असणाऱ्या सर्व महिलांनी, बंधूंनो आणि भगिनींनो, म्हणजेच ज्या महिलांच्या मुलींच्या बंधूंनो, तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा, सर्वांपर्यंत हा हे व्हिडिओ पोचवा. कारण आता बघा अंगणवाडी नवीन भरती सुरू होणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याची इत्यंभूत माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. शेवटी एकदा पुन्हा एक थोडक्यात सांगतो, अंगणवाडी सेविकांचा पगार किती आहे? तेरा हजार रुपयेपर्यंत मिळू शकतो. आणि अंगणवाडी मदतनीसांना नवीन भरती झालेल्या बरं का, नवीन भरती झालेल्या अंगणवाडी सेविकांना तेरा हजार आणि मदतनीसांना सात हजार ते साडेसात हजार रुपये एवढं पगार मिळणार आहे. तर तुमच्यापर्यंत काय याची सविस्तर माहिती पोचली असेल, तुम्हाला आणखी काय माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. नवीन भरती निघालेली अंगणवाडीची त्या संदर्भातली इत्यंभूत आपण माहिती आपल्या चॅनलद्वारे देत आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर लक्ष ठेवून राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.